नमस्कार मित्रांनो, मी आहे तेजस. आज बघू शकतात आणि मासे आणलेले आहेत आणि मासा एकच आहे आणि भाजी बनवली आहे. बघू शकता आता भाजी कशी आहे आणि आता भाजीला सुरुवात करतो. बघा आणि इकडे बघा मांजर आहे, लय ओरडत आहे. आणि इथं फुटाण्याचं कुटण ते घेतलाय आणि इकडं पण माशावर समद मसाला ते टाकून घेतला, बघू शकता. आणि लसूण पेस्ट आणि ते कांदा आणि ते सर्व टाकून घेतलं. आणि धना पावडर एक नंबरचे सगळ्यात, बघू शकतात. आणि आता कढईत घेतलाय, तळून घेतलाय, बघू शकता कसं आहे. आणि त्यात लय नाही, थोडं थोडंच टाकायचं, चांगलं लागत टेस्ट. आणि बघू शकता गावरान आहे मासा, गावरान माशाचं कालवण. इकडे बघा आता ताटलीत काढून घेतलाय आणि लसूण पेस्ट बघू शकता सर्व मिक्स करून घेतलंय. आणि आता ते चांगलं कढईत टाकून घ्यायचं आणि आता त्यात पाणी पाणी टाकायचं आणि मसाला बिसाला आणि तरीची थोडी टाकायचं आणि बघा हलवून बिलून घ्यायचं आणि मस्तपैकी लागतो, मग खायला या तुम्ही पण कसा लागतो बघू शकता.
आणि बघू शकता आता उकळी आलेली आहे. बघा कशी टेस्ट आहे, तुम्हाला पण आता खाऊन दाखवतो कशी टेस्ट झाली. आणि बघा एकच नंबर सगळ्यात. आणि गावरान आहे, गावरान माशाची. बघा आता मी ताटलीत घेतो आहे. बघा ताटलीत कसा नुसता भारी दिसतोय, तरी तीन कसली आली कडक, बघू शकतात.
आता उकळून ती आलेली आहे आणि आता भाजी दिसते तरी ती आली दिसती.
आता बाय, टाटा, गुड बाय. तुम्ही पण खायला या आमच्या इथं मासे.
गावरान माशाचे लय भारी दिसते. आता बघा ताटात घेतो मी, बघा कसं भारी दिसतंय. आणि तरी कसली आली आता भारी आहे, एक नंबरच मासा आहे, गावरान आहे. बाय.